दिंडोरी तालुक्यातील मौजे विळवंडी गावामध्ये सुरू असलेली दारू आणि अंमली पदार्थांची विक्री बंद व्हावी यासाठी येथील महिलांनी दिंडोरी पोलीस स्टेशन येथे धडक मोर्चा काढत विळवंडी येथे सुरू असलेली दारू आणि अंमली पदार्थांचे विक्री तसेच अनधिकृत धंदे तत्काळ बंद करावेत अशा आशयाचे निवेदन दिंडोरी पोलीस ठाण्यात देण्यात आलं असून दिंडोरी बस स्थानकापासून या महिलांनी मोर्चाला सुरुवात करत अवैध धंदे बंद करा अशा प्रकारच्या घोषणा देत सगळ्यांचेच लक्ष वेधले. या निवेदनात म्हटलं आहे की विळवंडी गावामध्ये मोठ्या प्रमाणावर दारू आणि इतर अंमली पदार्थांची विक्री सुरू आहे. गावातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर व्यसनाच्या आहारी गेले आहेत. त्यामुळे गावामध्ये रोज भांडणतंटे, चोऱ्या इत्यादी प्रमाण वाढलेलं आहे. तसेच व्यसनामुळे बऱ्याचशा कुटुंबाचे संसार देखील उद्ध्वस्त झाले आहेत आणि म्हणून गावामध्ये सुरू असलेली दारू आणि अंमली पदार्थांचे विक्री बंद होणे अत्यंत गरजेचे आहे. तरी गावामधील दारू आणि अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही करून अनधिकृत धंदे बंद करावेत. त्याबरोबरच दारू आणि अंमली पदार्थ विक्री पुढील पाच दिवसात बंद न झाल्यास विळवंडी ग्रामस्थांतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. एन सी एन न्यूजसाठी तुषार झेंडफळे, दिंडोरी.